अरे बाप रे बाप, ओव्हरलोड गाडी. आणि तुम्ही पाहू शकता आहे का रस्ता. बाप रे बाप, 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 बाप. हा बघा या बाप बाप, भयानक, तो भयानक खड्ड्यांमधनं प्रवास उड्डाण पुलावरून. हे आले समोर भिवंडी बस स्थानक आणि आपण चाललोय शेलारला. हे आला बागे फिरदोस नाका, बागे फिरदोस सर्कल. आणि आपण चाललो सरळ भिवंडी वाडा रोड शेलार गाव इथे. आणि समोरच जे ते भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam उड्डाणपूल, ज्या उड्डाणपुलावर खूप भयानक असे खड्डे पडलेले आहेत. रोजचा प्रवास आहे उड्डाण पुलावर, परंतु जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. इतके खड्डे या उड्डाण पुलावर आहेत जितके खड्डे मला नाही वाटत की इतर कुठल्या पुलावर असू शकतील किंवा इतर कुठल्या शहरात इतरत्र कुठेतरी असू शकतात असं मला तरी नाही वाटत आहे. परंतु इथे खूप भयानक खड्डे आहेत. आणि हा जो वळण आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाणारा वळण, हे चुकीचे वळण घेत आहेत. उजव्या हाताला जे नाशिकला जाणारे वळण आहे. आणि सरळ आपण चाललोय ते वाडा रोड शेलार गाव. अरे बापरे बाप, किती किती आणि कसे कसे खड्डे चुकवायचे. मागच्या आठवड्यात मी एक व्हिडिओ टाकला होता, इथेच एक छोटा टेम्पो मागे अँगल टाकले लोखंडी आणि एक कुटुंब चाललेले ते कसे वाचले ते दाखवलं होतं. ते बघा बाबा बाबा खड्डे भयानक, तो भयानक खड्ड्यांमधनं प्रवास उड्डाण पुलावरून. कल्याणची गाडी. आणि हा सर्वात भयानक खड्डा आलेला आहे.
हे बघा, अरे बाप रे बाप, पूर्ण रस्ताच गायब आहे. काय करणार आता? समोर रमून गाडी येते. बाप रे बाप, रस्ताच गायब आहे, रस्ताच गायब आहे, रस्ताच गायब आहे. यांची गाडी बिघडली होती म्हणून माझे ट्रॉफिक लागलेले, प्लस तो खड्डा, असे तीन झालेले आहेत. आणि आपण नदी नाका इथे पोहोचलेलो आहोत. उड्डाण पूल संपलेला आहे. आणि कामवारी नदी, हा पूल पूर झाला. आता पुलावर येऊया. डॉक्टर APJ Abdul Kalam उड्डाण पूल, वंजारपट्टी नाक्याचा उड्डाण पूल. या उड्डाण पुलावर खूप भयानक असे रस्ते आहेत, भयानक असे रस्ते नाहीत, खूप भयानक असा रस्ता या उड्डाण पुलावरचा नाही. हा उड्डाण पुलाच खूप भयानक आहे. अरे बाप रे बाप, ओव्हरलोड गाडी. आणि तुम्ही पाहू शकता आहे का रस्ता. बाप रे बाप, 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 बाप. हा बघा, या बाप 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 बाप. अशा खड्डे. हा बघा किती मोठा खड्डा. यो बाप रे बाप. मागच्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, एक कुटुंब कसा बाईकवरून जाताना अचानक थोडक्यात वाचले ते, कारण तो जो टेम्पो असा टेम्पो येतो, त्या टेम्पोच्या मागे जे अँगल होते लोखंडी, आणि ती जागा मला वाटते हीच आहे. हा बघा, इथेच होते ते. अरे बाप रे बाप, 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 बाप. रोजचा प्रवास करावा लागतो या भंगार रस्त्यावरनं. तर आपल्या भिवंडीला आणि डाव्या हाताला नाशिक. हा चला आता आलो तिथनं, आता नाशिककडची साईड देखील दाखवू, ती देखील एकदम भयानक झालेली आहे. तसं आतून मधून याच्यावर डांबरीकरण करतात, परत जातं आपल्या सरळ जाणे. पण आपण हा एक पट्टा मध्ये बघा, इथे रस्ता बघा, हा पूर्ण उकरला गेलेला आहे, काहीच नाही इथे. अंदाज लावा, इथनं रोज कसा प्रवास करावा लागतो याचा अंदाज घेऊ शकत नाही. केव्हा कुठनं गाडी इथनं घसरेल आणि काय होईल समजत नाही. हा इथला खड्डा खूप भयानक आहे. इथे कधी रिक्षांचा टायरच डॅमेज होतो, कधी काय होतो. आपण बरंच इथे रिक्षा अडकलेल्या पाहिलेल्या आहेत. हा नाशिक कडचा रोड. आता आपण आलो तो वाड्याकडे जाणारा रोड, हा नाशिककडे जाणारा रोड. डॉक्टर APJ Abdul Kalam उड्डाण पूल.
तुम्हाला काय वाटतं जर bhiwandikar असाल तर या उड्डाण पुलाबद्दल? हे बघा, हे बघा, अरे बाप रे बाप, अरे बाप, गाडीची पण वाट आणि आपण बाईक चालवतो म्हणून आपल्या कमरेची पण वाट. त्या उड्डाणपुलावरून आलो म्हणून इथला प्रवास केला, येणार नव्हतो. आता पुढून युटर्न घेऊन पुन्हा आपल्या रस्त्याला जायचे. उड्डाणपुलावरची अवस्था दाखवण्यासाठी मी इथपर्यंत आलो आणि परत चाललोय जिथनं आलोय तिथेच. आता बघा कंटे कसा आपटेल बघा जोरात धान कंदी ब्रेक दाबला त्याने ना होणार, स्लो स्लो गेलो. ए बाबा बाबा गेली कंबर कामात. या आता एखादा मंत्री संत्री येणार असेल ना तर लगेच खड्डे बुजवले जाते, असे थोडी डांबर वगैरे टाकला जाईल, खडी वगैरे लेवल केली जाईल. परंतु 2 दिवसात ती बा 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 सर्व इथेच रिक्षांचे पार काम फिट होते. अरे बाप रे बाप, 2 दिवसात ते डांबर पुन्हा निघून जाणार, असे कंडी असते. यो बोर्ड काय समजत नाही, नो लेफ्ट टर्न, डावीकडे वळण्यास मनाई आहे की डावीकडे वळण्यास इथे मनाई नसावी, काय संबंध, कुणाचंच लक्ष जात नाही. हा इथे मात्र आहे, हे बघा इथे उजव्या हाताकडे वळायला मनाई आहे, तरी सुद्धा लोक वळतात. तुम्ही किती पाहिले डाव्या इथे उजव्या हाताकडे वळायला देखील मनाई आहे, प्लस त्या ब्रिजवर येण्यास देखील. अरे खड्डा, हे बघा पूर्ण रस्ता उकरून गेलाय, तरी लोक तिकडून रॉंग साईडने येतात. जराही रस्ता सुरळीत नाहीये. अशा प्रकारे आपला आजचा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आणि हो, bhiwandikar असाल किंवा बाहेर शहरातले असाल तरी झाले, तुम्हाला आपले मत नोंदवायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपले मत जरूर नोंदवावे या ब्रिज संदर्भात. आमचा बागे फिरदोसचा सर्कल इथे सतत ट्रॉफिक असते. आणि हे बघा इथे उड्डाण पूल आहे, त्या बाजूला एक बस थांबलेली आहे जागा अडवून ठेवायला.
बंधन को प्यार का. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.